प्रत्येक धर्माला प्रत्येक धर्माचा अधिकार आहे की आपापल्या धर्माचं प्रसारमाध्यम असते.
दुसरा आणि कधी सुटका होऊ शकत नाही.
बौद्ध धर्म आहे, त्यांनी त्यांच्या धर्माचं प्रसारमाध्यम करावं नाही काय?
या दुःखाचा अनुभव होणार आहे.
ते प्रसारमाध्यम करताना कधी हे सांगतात का की भांडणं करा, दारू प्या, मटणं खा?
जन्म चौऱ्याऐंशी वर्ष दोन तीन फेऱ्यातून आणि त्यानंतर म्हणजे यज्ञ याला काहीही अर्थ यज्ञ करणे, होम करणे याला कुठल्याही प्रकार
नाही, ते हेच सांगतात की याच्यातून जे चांगलं होत असेल तेच शिकवा. एक देवानंद गवई म्हणून सामाजिक कार्यकर्ता आहेत. दरवर्षी ते पाच ते सहा वर्षापासून पोथी वाचतात. त्यांच्या पोथीमध्ये आपण व्यत्यय आणावा असा माझा उद्देश नाही आहे.
कर्माची, म्हणून तो केशी कंपनी म्हणतो की कुठल्याही कर्माची काहीही फळे नसतात की ज्यांना आत्म्याला स्वतः भोगावे लागतात. कुठल्याही कर्माची फळं आत्म्याला स्वतः भोगावे लागतात असं नाही. स्वर्ग नाही की नरकही नाही. जगातील दुःखाच्या काही मूलतत्वापासून मनुष्य बनलेला आहे. मी नाही, आमचा इंटर होणारच होता, पण योगायोग तुम्ही पण आमच्यापर्यंत आलात.
तुम्हाला रोखलं का तुमचं इंटर इंटर होतात? हां,
तुमचं आमच्या संघातर्फे स्वागत आहे. आणि आमचा जो हा धम्मग्रंथ आहे, हा धम्मग्रंथाचा आमचा दीड ते दोन घंट्याचा पठणाचा कार्यक्रम असतो. आणि एवढ्या याच्यामध्ये बाहेर एवढे योग्य बसू शकत नाही, म्हणून त्याला कुठेतरी इंटर द्यावं लागतं, म्हणजे थोडं मूड फ्रेश होते आणि त्यांना थोडंसं कुठं एखादं चुटुकलं मनात सांगून की त्याचं फ्रेश होतात आणि फ्रेश होऊन पुन्हा आम्ही आमच्या
हो, हां. नाही, मी मदत आल्यामुळे तुम्हाला व्यत्यय आला काय?
नाही नाही व्यत्यय नाही आला, आम्ही तुम्ही यायची आणि आमचा विंटर व्हायची, म्हणजे हा योगा योग जुळून आला, अशा ज्याला योग म्हणतात.
हां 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 हां. नाही नाही, माझा एक उद्देश असा आहे की प्रत्येक धर्माना प्रत्येक धर्माचा गर्व असायला पाहिजे. हा तुमचा ग्रंथ, याचं नाव काय?
या ग्रंथाचं नाव आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म. गेल्या सहा वर्षामध्ये मधामध्ये आम्ही भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंसुद्धा जीवनचरित्र आम्ही मध्ये दोन वर्ष आम्ही याचं पठण केलं. आणि कसं याच्या मागचा एक उद्देश आहे. आता कसा आहे विषय, प्रत्येक धर्माची प्रत्येकाला गोडी आहे. हा धम्म असा आहे की हा संपूर्ण धम्म हा विज्ञानावर आधारित आहे. आणि विज्ञानावर आधारित असल्यानंतर अशामध्ये काही गोष्टी अंधश्रद्धेवर जेव्हा येतात तेव्हा आम्हाला ते या लोकांना पटवून द्यावं लागतं आणि पटवून सांगितल्याशिवाय लक्ष देत नाही.
मग ह्या प्रत्येक गावात बौद्ध उपासक आणि उपासिका धर्मग्रंथ वाचतात का आपल्याच गावात आहे?
हो, नाही नाही, प्रत्येक गावामध्ये जेव्हा वर्षवास सुरू होते, हा वर्षवास आषाढी पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत हा वर्षवास असतो.
हां,
आणि या वर्षवासामध्ये हा प्रत्येक गावागावामध्ये ज्या ठिकाणी धम्माची गोडी आहे किंवा धम्माचं त्यांना ज्ञान आहे, जे वाचक आहेत, ते ते आपल्या आपल्या सोयीनं त्या गावामध्ये पठण सुरू करतात.
याचा म्हणजे किती दिवसाचा असते?
हा तीन महिन्याचा समारोप हा अश्विन पौर्णिमेनंतर म्हणजे माळे पौर्णिमा म्हणतो आपण त्याला, त्याच्यानंतर आपला धम्म प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांना त्या धम्माचा बोध झाला पाहिजे.
हां,
नेमकं धम्मामध्ये फक्त त्रिशरण, पंचशील, वंदना आपण तेवढी म्हणतोच, पण त्यामधून बुद्धाचं तत्त्वज्ञान काय होतं हे त्यांच्यापर्यंत पोहोचावं, हाच माझा खरा उद्देश आहे. एक या गावातील सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी हे सतत सहा वर्षापासून काम करत आहे.
आपलं नाव काय?
मी देवानंद बाळाधन गवई.
होता आम्हाला. प्रत्येकाने घराघरात ग्रंथ वाचायला पाहिजे, त्याची गोळी असायला पाहिजे.
हां
सर्वांनी महिलांनी इथे येऊन हे करायला पाहिजे.
हां, तुमचं नाव काय?
सविता देवानंद गवई.
कुराळे बाई आहेत, यांना सुद्धा विचारू आपण. काय तुम्हाला मनाला समाधान काय वाटतंय आणि घरात या ग्रंथामुळे शांतता काय होते?
या ग्रंथामुळे आमच्या घरामध्ये शांतता होते आणि भांडणंसुद्धा होत नाहीत.
म्हणजे अगोदर भांडणं करत होते काय?
भांडणं नव्हतं करत, पण याच्यापासून जरा डोक्याला पण विचार चांगला आला की बा आपण ग्रंथात गेलं पाहिजे. नाही तर तसं आपण खाली बसतो ना दोन घंटे, तर मग इथून आपल्या मनाला समाधानी होते.
म्हणजे याच्यातून तुमच्या डोक्यात जे विचार येतात, जे विचलित विचार करणारे असतात ते सर्व निघत असतील.
हां, ते सर समाप्त होत बाजूला. हो.
आणि इथं काही असं सांगत नाहीत की घरात सासूसोबत भांडण करा की सासूसोबत, म्हणजे डोक्यात तर चांगले विचार येतात.
नाही नाही नाही, चांगले विचार येतात.
हा ग्रंथ असाच चालू राहावा असं तुम्हाला वाटते काय?
हो.
आठवले ताई, तुमच्या जीवावर येत नाही काय हे दोन दोन घंटे वाचतात तर?
वाटते. नाही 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 एकदमच आम्हाला शांत वाटते आणि आनंद वाटते, प्रसन्न प्रसन्न वाटते.
नाही, काही काही लोक कसे असतात, हा काही काही लोक कसे असतात, मंदिरात जातात, चप्पल बाहेर ठेवतात, पण ते म्हणतात चित खेटरात आणि मन देवळात. असं तुमचं कधी होते काय की म्हणजे तुम्ही प्रसन्न मनाने इथे येता?
नाही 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 प्रसन्न मनाने इथे येतो आम्ही.
आपण प्रत्येकाला विचारू. त्यानंतर हे आमच्या इथले अंगणवाडीच्या सेविका आहेत. काय नाव आहे ते तुमचं?
निर्मला गवई.
तुम्ही अंगणवाडीच्या सेविका कर आहात.
हो.
अंगणवाडीच्या सेविका असल्यानंतर सुद्धा तुम्ही हे या पठणा करता इथे येता, टाइमपास करण्याकरता येता.
हो. टाईमपासही नाही. आम आम्हाला असं वाटलं पाहिजे की आमचा धम्म असा एकदम चांगला आहे बा आणि त्याची गोडी लागावी.
मग म्हणजे तुमचा धर्म चांगला तर मग बाकीचे धर्म बेकार आहेत काय?
बा नाही, धर्म बेकार नाहीत, पण असे आहे, आनंद वाटते,
आनंद वाटते जीवाले,
हां,
आनंद वाटते.
प्रसन्न शांतता.
जावा बा, बसा
हो, कधी कधी तुम्हाला वाटत असेल की हिंदू धर्मात दुर्गादेवी बसतात, गणपती बसतात, आपली चौदा चौदा एप्रिल येते, सहा डिसेंबर येते, त्यावेळेस फक्त ते दोनच उत्सव आपल्याला चांगले करावेसे वाटतात. पण जसं हिंदू धर्मात ते भागवत, पुराण, रामायण हे सर्व करतात, तसं आपल्या धर्मात असं काहीतरी व्हावं आणि ते या दादांनी चालू केलं, त्याच्याबद्दल तुम्हाला समाधान वाटत नाही काय?
वाटते. समाधान, एकदम समाधान. असं आमच्या जीव आमचे असे प्रफुल्लित होतात, मन चांगले राहतात.
हां, म्हणजे तुम्ही मग हा तीन महिन्याचा जो चतुर्मास काहीतरी असते, तुम्ही त्याची वाट पाहता का की हा आला पाहिजे लवकर?
हो, आला पाहिजे.
हां हां
आम्हाला उपास पण राहतात दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचे एकसारखे.
हां, अच्छा.
हा, म्हणजे एक टाईम जेवण, एक टाईम फळ.
तीन महिन्याचे.
तीन महिन्याचे आम्हाला उपास असतात.
हा, तब्येत बरोबर नसताना उपवास करणं बरोबर आहे का मग हे?
उपास म्हणजे करतोच आम्ही. उपासाने आमच्या अंगात जशी हे राहते, शक्ती येते.
हा, म्हणजे शक्ती येते. तुमचं तुमच्या जीवावर नाहीत का हे पोरगं धम्म वाचते, तुम्ही बसले इथं बाया येतात खरी, नवरा बिरा नवरा बिरा काही खातात नाही काय?
केशरबाई गवई. नाही, जेवण नाही हो नाही, त्याची गोळी आहे ना, काहीच नाही.
हां,
या धम्मामध्ये असं आहे, ज्याच्या ती ज्याच्या ती पाळण्याची दोरी ते बाळाले उद्धारी, ज्या त्या ती धम्माची दोरी तो जगाले उद्धारी. या धम्मामध्ये असं आहे, मी दोन मी अठरा वर्ष झाली या धम्माच्या कार्यात आहो.
अठरा वर्षापासून मला असं वाटते, मी महापोराला म्हटलं का बाबू देवांगोळी आपल्याला ग्रंथ बसवायचा आहे, बुद्ध आणि धम्म. या गोष्टीला झाले आता सोळा सतरा वर्ष होतं. सतरा वर्षापासून मी हे बुद्धाचं कार्य करतो. मी सहा वर्ष झाले मी ग्रंथ बसून राहिली.
हां
मी एकही दिवस कुजबूस नाही आमच्या दोघांची.
हां
मी देव रोजची पूजा पाठ सर्व.
नाही, हे कसं ह्या गोष्टी सपोर्ट असल्याशिवाय होत नाही.
हो ना, मग सपोर्ट आहे ना,
हा आहे नाही, म्हणजे नव म्हणजे नवराही चांगलाच आहे, पोरही चांगलेच आहे.
मी त्याच्याच भरोशावर करतो ना. नवराही चांगलाच आहे हो. आणि तीन महिने सतत उपास, तीन महिने लय तकलीफच्या कष्टाचे काळा लागतात ते.
गांधीजी म्हणत होते की खेळामध्ये चला, कारण खेळामध्ये संस्कृती ही ठासून भरलेली राहते. मग धर्म पंथ वेगळे जरी असतील तरी प्रत्येक धर्माने प्रत्येक धर्माचा गर्व करावा, पण दुसऱ्या धर्माचा द्वेष नाही करावा. पोथी पुराण हे कशासाठी आहेत? गावातील शहरातील लोकांच्या जे दूषित विचार आहेत त्यामध्ये चांगले विचार त्यांच्या डोक्यात गेले पाहिजेत आणि गावखेडे हे चांगल्या प्रकारे राहिले पाहिजेत. हाच एक उद्देश साध्य करण्याकरता हा आमच्या माऊली दांडे गावात एक ग्रंथ वाचनाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित केलेला असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.